पुण्यातील बालगंधर्व कलादालनात सहा दिवसीय आलेख्य चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दी वर्षानिमित्त आणि महाकुंभाच्या वैभवाला हे प्रदर्शन अर्पण करण्यात आलंय. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या वतीने पुण्यातील बालगंधर्व कलादालनात बावीस सप्टेंबरपर्यंत सहा दिवस हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. देशभरातील विविध कलाकारांच्या कलाकृतींमधून भारतीय संस्कृती, परंपरा आणि इतिहास यांचे दर्शन घडवण्यात आले. प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री I C C R sub centre पुणेचे संचालक सुदर्शन शेट्टी तसेच दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राचे सहाय्यक संचालक दीपक कुलकर्णी, ज्येष्ठ नाट्य कलावंत सतीश इंदापूरकर उपस्थित होते. देशभरातून सुमारे दोनशे कलाकारांच्या कलाकृतींपैकी त्रेपन्न चित्रांची निवड करून ती या प्रदर्शनात ठेवण्यात आली असून ही सर्व चित्रे रायपूर येथे संस्कार भारती यांच्या सहकार्याने आयोजित कार्यशाळेत साकारण्यात आली आहेत. कलाकारांनी देवी अहिल्याबाईंची शिवभक्तीपासून स्त्री शिक्षणासाठी केलेल्या प्रयत्नांपर्यंतची सारी मांडणी कॅनव्हासवर साकारली आहे. तसेच साधना करणाऱ्या साधूंपासून ते महाकुंभाच्या प्रचंड गर्दीपर्यंत प्रत्येक दृश्य विविध कलाकारांनी कॅनव्हासवर साकारलंय. या चित्रांकडे पाहताना जणू प्रत्यक्ष कुंभनगरी प्रयागराजला पोहोचल्याचा भास होत असल्याच्या भावना प्रेक्षकांनी व्यक्त केल्या आहेत.